कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिरोडा वेळागर येथे 3 ऑक्टोबर रोजी घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पर्यटकांच्या शोध मोहिमेला अखेर आज यश आलंय. या घटनेत एकूण 8 पर्यटक बुडाले होते. त्यापैकी एक युवती सुखरूप बचावली होती, तर कालपर्यंत 5 मृतदेह सापडले होते. आज बेपत्ता असलेल्या उर्वरित 2 पर्यटकांचे मृतदेह देखील हाती लागले आहेत. 36 वर्षीय इरफान मोहम्मद इसाक कित्तूर राहणार बेळगाव याचा मृतदेह केळूस निवती येथील समुद्रातून निवती पोलिसांनी बाहेर काढलाय, तर 13 वर्षीय जाकीर निसार मणियार राहणार कुडाळ याचा मृतदेह नवाबाग जवळ समुद्रात 6 किलोमीटर आतून वेंगुर्ला पोलिसांनी बोटीनं शोधून काढलाय. दोन्ही मृतदेहांची त्यांच्या नातेवाईकांनी ओळख पटवली आहे. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या शोधानंतर दुर्घटनेतील सर्व 7 मृतदेहांचा शोध पूर्ण झाला असून शोध मोहीम थांबवण्यात आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होती आहे.